नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon शोमध्ये तुमचं स्वागत. खतं नसतील तर शेतकऱ्यांना त्यांच्या पिकांना पोषण कसं द्यायचं हा प्रश्न पडतो. चांगलं पोषण पिकांचं झालं तर उत्पादकता चांगली येते, परंतु आत्ता मात्र देशामध्ये या खत टंचाईनं शेतकरी त्रस्त झालेले आहेत. दुसरीकडे याच खताच्या टंचाईवरून केंद्र विरुद्ध काही राज्य सरकारांमध्ये कलगी तुरासुद्धा रंगलेला आहे. आता मुद्दा असा आहे की केंद्र सरकारचा दावा आहे की आम्ही खतांचा पुरवठा पुरेशा प्रमाणात सर्व राज्यांना केलेला आहे. दुसरीकडे या राज्य सरकारांचं म्हणणं मात्र असं आहे की आम्हाला खतांचा पुरवठा हा जो काही कोटा निश्चित केलेला होता तो केंद्र सरकारनं पूर्ण केलेला नाही आहे आणि त्यामुळं केंद्र सरकार राज्य सरकारांसोबत विशेषतः कर्नाटक आणि तेलंगणा सरकारसोबत खताच्या मुद्द्यावरनं दुजाभाव करतंय अशा प्रकारचा आरोप या दोन्ही राज्यांच्या मुख्यमंत्र्यांनी केलेला आहे आणि त्यामुळं केंद्र सरकारविरुद्ध ही राज्य असा कलगीतुरा रंगल्याचं आपल्याला चित्र पाहायला मिळतंय. तर दुसरीकडे राज्यातील शेतकऱ्यांना सुद्धा म्हणजेच महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना सुद्धा खत टंचाईचा सामना करावा लागतोय. त्यातून खतांचा काळा बाजार हा मोठ्या प्रमाणात घडून येतोय आणि त्यासाठी शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात पैसा सुद्धा मोजावा लागतोय. युरिया असेल, डी ए पी असेल, या खतांचा तुटवडा राज्यातील शेतकऱ्यांनाही मोठा फटका देऊन जातोय. आता नेमका हा प्रश्न खतांचा कसा निर्माण झाला, यामागे नेमकी पार्श्वभूमी काय होती ते आपण आजच्या the Agrowon शोमध्ये समजून घेणार आहोत. त्यासोबतच केंद्र सरकारचा नेमका दावा खतांबद्दल काय आहे तेही थोडक्यात समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर आपल्याला हे माहिती आहे की चीननं खतांच्या निर्यातीवरती मोठ्या प्रमाणात निर्बंध घातल्यानंतर भारतामध्ये खतांचा तुटवडा निर्माण होईल अशा प्रकारची भाकीतं ही सातत्यानं वर्तवली जात होती. जाणकारांचं त्याबद्दल सुद्धा एकमत होतं. दुसरीकडे यावरूनच लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी सातत्यानं केंद्र सरकारवरती निशाणा साधलेला होता. पंतप्रधान narendra modi यांच्यावरती निशाणा साधत ते असंही म्हणाले होते की पंतप्रधान narendra modi स्वतःची प्रतिमा ही जपण्यामध्ये ती सातत्यानं लोकांसमोर चांगल्या पद्धतीनं मांडण्यातच गुंग आहेत, शेतकऱ्यांना मात्र खतं मिळत नाहीयेत. खरं तर मोठ्या प्रमाणात आपण खतांची आयात ही चीनकडून करत असतो, परंतु मागच्या काही काळात चीननं खत निर्यातीला बंधनं ही घातलेली होती आणि त्या पार्श्वभूमीवरती देशामध्ये मोठ्या प्रमाणात खतांचा तुटवडा निर्माण झाल्याचं बोललं जात होतं. आता या सगळ्यांचा फटका अर्थातच आपल्या शेतकऱ्यांना बसत होता. काही राज्यातील राज्य सरकार जसं की कर्नाटक असेल, तेलंगणा असेल, या राज्य सरकारातील मंत्र्यांनी, मुख्यमंत्र्यांनी सातत्यानं केंद्र सरकारकडे आम्हाला खतांचा पुरवठा करावा अशी मागणी केली, परंतु आमच्याकडचा कोटा हा या राज्यांचा पूर्ण झाल्याचं केंद्र सरकारकडून वारंवार सांगण्यात आलं आणि त्यामुळं खतांच्या मुद्द्यावरून, खताच्या तुटवड्यावरून, टंचाईवरून एक प्रकारे ही राज्य सरकारं विशेषतः कर्नाटक आणि तेलंगणा विरुद्ध kendra sarkar असा कलगीतुरा रंगल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. यामध्ये अलीकडेच एक महत्त्वाची घटना अशी घडली होती की संसदेच्या पावसाळी अधिवेशनामध्ये महाराष्ट्रातील काँग्रेसचे जे काही खासदार आहेत त्यांनी केंद्रीय खत मंत्री जे पी नड्डा यांच्या दालनासमोर एक मोठं आंदोलन केलेलं होतं. खतांचा तुटवडा हा राज्यामध्ये निर्माण झालेला आहे आणि त्याचा शेतकऱ्यांना मोठा फटका बसत असल्याचा मुद्दा या काँग्रेसच्या खासदारांनी उपस्थित केलेला होता आणि त्यावरून केंद्रीय खत मंत्री जे पी नड्डा यांनी महाराष्ट्रातील जो काही खतांचा तुटवडा असेल, टंचाई असेल त्यावरती लवकरच निर्णय घेतला जाईल अशा प्रकारचं आश्वासन या खासदारांना दिलेलं होतं. परंतु राज्यात अद्यापही खतांच्या टंचाईबद्दल ठोस काही मुद्दा समोर आलेला नाहीये आणि त्यामुळे शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात खत टंचाईचा सामना करावा लागतोय. खतांसाठी जास्तीचे पैसेसुद्धा चालू खरीप हंगामात शेतकऱ्यांना मोजावे लागले. अर्थात यामध्ये काळा बाजार मोठ्या प्रमाणात होत असल्याचं शेतकरी सांगतायत. खत टंचाईचा मुद्दा फक्त महाराष्ट्र किंवा कर्नाटक किंवा तेलंगणापुरता मर्यादित नाहीये. खरं तर मागच्या काही काळामध्ये राजस्थानचे मुख्यमंत्री भजनलाल शर्मा यांनीही खताची जी काही उपलब्धता आहे त्याबद्दलचा आढावा घेण्याचे निर्देश हे प्रशासनाला तिथल्या दिलेले होते. कारण की राजस्थानमध्ये खताच्या टंचाईमुळं खत दुकानांच्या बाहेर खत खरेदीसाठी मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांच्या रांगा लागल्याचं चित्र पाहायला मिळालेलं होतं. त्यासोबतच मागच्या महिन्यामध्ये एका विक्रेत्याला जास्त दरानं युरिया विकताना उत्तर प्रदेशचे कृषी मंत्री सूर्यप्रताप शाही यांनी पकडलं होतं आणि त्यावरून त्याचा परवानासुद्धा निलंबित केलेला होता. आता या सगळ्या जर का घडामोडी लक्षात घेतल्या तर हे फक्त उत्तर प्रदेश आणि राजस्थानमध्येच होतंय का, तर असं नाही आहे. इतर राज्यांमध्ये सुद्धा याच पद्धतीची परिस्थिती ही निर्माण झालेली आहे. त्यामुळं फक्त काँग्रेसच्याच राज्यांमध्ये किंवा काँग्रेसच्याच राज्य सरकारांकडून जिथं काँग्रेस पक्ष हा सत्तेत आहे तिथूनच हा खतांच्या टंचाईबद्दल मुद्दा उपस्थित केला जातोय अशा प्रकारचा जो दावा सत्ताधारी वर्गाकडून केला जातोय त्यामध्ये फारसं काही तथ्य असल्याचं दिसत नाही असंही जाणकार सांगतायत. kendra sarkar या सगळ्या पार्श्वभूमीवरती सातत्यानं त्यांची बाजू मांडत आलेलं आहे. खत मंत्रालयानं तर वारंवार देशामध्ये पुरेशा प्रमाणात खत उपलब्ध असल्याचं सांगितलेलं आहे. खत मंत्रालयाच्या माहितीनुसार देशात युरियाची एकूण उपलब्धता एकशे त्र्याऐंशी लाख टन आहे, तर गरज एकशे त्रेचाळीस लाख टन आहे. युरियाची विक्री एकशे पंचावन्न लाख टन झाली असून गेल्या वर्षीच्या तुलनेत ती तेरा लाख टनांनी अधिक असल्याचं केंद्रीय खत मंत्रालयानं सांगितलंय. डीएपीची उपलब्धता एकोणपन्नास लाख टन असून पंचेचाळीस लाख टन ही त्याची गरज आहे, तर विक्री मात्र देशात तेहतीस लाख टन झाली आहे. एन पी के सारख्या मिश्र खतांची उपलब्धता सत्त्याण्णव लाख टन असून गरज अठ्ठावन्न लाख टन आहे आणि विक्री मात्र चौसष्ट पूर्णांक पाच लाख टन इतकी झाल्याचा दावाही खत मंत्रालयानं त्यांच्या आकडेवारीत केला आहे. त्यामुळं खतांची उपलब्धता या मुद्द्यावरती kendra sarkar मात्र देशात पुरेसा साठा खतांचा उपलब्ध असल्याचं सातत्यानं सांगत आलंय. आता केंद्र सरकारचा हा दावा लक्षात घेतला तर दुसरीकडे मात्र केंद्र सरकारच्याच पातळीवरती खत आयातीसाठी जोरदार हालचाली ह्या सुरू झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. आता kendra sarkar देशात पुरेशा प्रमाणात खत उपलब्ध असल्याचं सांगत असलं तरीही केंद्र सरकारच्याच पातळीवरच्या काही घटना मात्र त्यांच्या दाव्याला छेद देताना दिसत आहेत. अलीकडेच नॅशनल फर्टिलायझर लिमिटेड म्हणजेच एन एफ एल या कंपनीनं, जी केंद्र सरकारची खत निर्मिती कंपनी आहे, या कंपनीनं वीस लाख टन युरियाच्या आयातीसाठी निविदा काढलेली आहे. यापूर्वीसुद्धा इंडियन पोटॅश लिमिटेडनंही आयातीचे आदेश हे दिलेले आहेत. त्यामुळं आता खत आयात ही कुठून केली जाणार तर चीनकडून, कारण की चीननं पुन्हा एकदा खताच्या आयातीवरील निर्बंध काहीशा शिथिल केल्याच्या बातम्या आता समोर येत आहेत आणि त्यामुळं या पुढील काळात खतांची उपलब्धता देशात वाढेल असंही बोललं जात आहे. पण यामध्ये kendra sarkar मात्र काहीतरी लफवाचफवी करतंय अशा प्रकारचा आरोप हा विरोधकांकडून सातत्यानं केला जातोय. चालू खरीप हंगामात मान्सूननं शेतकऱ्यांना चांगली साथ दिली. जून जुलैमध्ये जोरदार मान्सून बरसला, त्यामुळे शेतकऱ्यांनी त्यांच्या पेरण्यांसाठी वेगसुद्धा घेतला. यामध्ये मोठ्या प्रमाणात पेरणीचं क्षेत्रही आपल्याकडे वाढलं, परंतु त्यासाठी खतांचा जो काही साठा होता तो मुबलक प्रमाणात उपलब्ध शेतकऱ्यांना झालेला नाही आणि त्यामुळे शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात त्याचा फटका बसला. अर्थात ज्यावेळेस खत टंचाईचा फटका शेतकऱ्यांना बसतो त्याचा परिणाम अर्थातच आपल्याला उत्पादकतेवरती दिसून येतो. आता शेतकऱ्यांची या खरीप हंगामात केंद्र सरकारच्या धोरण लकव्यानं मोठ्या प्रमाणात कोंडी केल्याचं सुद्धा बोललं जात आहे. तुम्हाला खत टंचाईबद्दल काय वाटतंय? तुम्हाला खत खरेदी करताना तुमच्या गावाच्या किंवा तालुक्याच्या स्तरावरती काही अडचणी आल्या असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा. मी दररोज संध्याकाळी सहा वाजता Agrowonच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही Agrowonच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. आपण पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.